नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत वसंतदादा पाटील आणि पतंगराव कदम कुटुंबियांमधला वाद वाद उफाळून आलाय. sangli लोकसभेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देऊ नये यासाठी काँग्रेस कमिटीसमोर विशाल पाटील, जयश्रीताई पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी चांगलाच गोंधळ घालत काँग्रेस कमिटीला टाळं ठोकलंय. घडलेल्या प्रकारामुळे आमदार विश्वजित कदम चांगलेच संतापले. त्यांनी तातडीने पत्रकार परिषद घेत पस्तीस वर्ष दादा घराण्यात खासदारकी होती. प्रतीक पाटील यांनी पाच वर्ष केंद्रीय राज्यमंत्रीपद म्हणून काम केलं. त्यांनी निवडणुकीच्या रिंगणातून पळ काढला. त्यांनी या मतदारसंघासाठी काय केलं? केवळ काँग्रेस कमिटीला कुलूप ठोकून तमाशा केला, अशा शब्दात वसंतदादा घराण्यासह विशाल पाटील आणि प्रतीक पाटील यांच्यावरही टीकेची झोड उठवली. विश्वजित कदम म्हणाले की sangli लोकसभेची पस्तीस वर्ष घराण्यात उमेदवारी होती. प्रतीक पाटील यांनी पाच वर्ष केंद्रीय राज्यमंत्री म्हणून काम केलं. मात्र विशाल पाटील यांनी भाऊ निष्क्रिय असल्याचं सांगून माझं नाव पुढे केलेलं आहे. त्यांनी निवडणुकीतून पळ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांगलीची जागा काँग्रेसला कायम राहावी यासाठी मी दहा दिवस प्रयत्न केले, मात्र त्यांनी काय केले, केवळ काँग्रेस कमिटीला कुलूप ठोकून तमाशा केला असल्याचा आरोप विश्वजित कदम यांनी केलेला आहे. sangli लोकसभा मतदारसंघ हा मित्रपक्षांसाठी सोडली जाण्याच्या चर्चेच्या अस्वस्थ झाले असलेल्या काँग्रेस नेत्यांनी थेट maharashtra प्रभारी मल्लिकार्जुन खरगे यांनाच पत्र लिहून सांगलीची जागा अन्य कोणालाही देऊ नये अशी विनंती केलेली आहे. यावर पक्षश्रेष्ठी कोणता निर्णय घेतात याकडे काँग्रेस जणांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. दरम्यान सांगलीची जागा स्वाभिमानी पक्षाला सोडण्याच्या चर्चेनं संतप्त झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज काँग्रेस कमिटीसमोर गर्दी करत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी काही उत्साही कार्यकर्त्यांनी काँग्रेस कमिटीला टाळंही ठोकलं. भर चौकात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा गोंधळ पाहून नागरिकांनी ही गर्दी केली होती. लोकसभा निवडणुकीची सध्या देशभरामध्ये रणधुमाळी सुरू आहे. याच रणधुमाळीमध्ये काँग्रेससमोर भाजपचं मोठं आव्हान आहे. त्यासाठी मित्रपक्षाला एकत्र करण्याचे काँग्रेसने जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी महाआघाडीकडे तीन जागा मागितल्या आहेत. त्यांना यापूर्वी हातकणंगले देण्यात आलेली आहे. मात्र अन्य दोन जागा देण्यास काँग्रेस तयार नाही, म्हणून त्या बदल्यात sangli किंवा वर्धा स्वाभिमानीच देण्याचा निर्णय अंतिम पातळीवर सुरू आहे. जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम, पृथ्वीराज पाटील, विश्वजित कदम, प्रतीक पाटील, जयश्रीताई पाटील, विशाल पाटील यांनी पाठवलेल्या पत्रात म्हटलेलं आहे की स्वातंत्र्य मिळाल्यापासून काँग्रेसनं सांगलीची जागा दोन हजार चौदाचा अपवाद करता कधीही गमावलेली नाही. जिल्ह्यात तळागाळापर्यंत पक्षाची मुळं पसरलेली आहेत. जागा वाटपात पश्चिम maharashtra त पक्षाला फक्त तीन जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे संघटन खिळखिळे होण्याची भीती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात काँग्रेसच्या मतांची टक्केवारी चांगली आहे. महापालिकेला जरी काँग्रेस हरली तरी मतांची टक्केवारी चांगली आहे. त्यामुळे जागा सोडली तर येथील काँग्रेस संपली असल्याचा संदेश जाईल. ही जागा लढवून जिंकण्याचा निर्धार काँग्रेस जनांनी केलेला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जागा सोडू नये असं या पत्रात म्हटलेलं आहे.
राज्यातील अन्य पक्षांचे उमेदवार निश्चित असले तरी जिल्ह्यात भाजपचा घोळ सुरूच आहे. भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला जिल्ह्यातील नेत्यांचा विरोध असल्यानं तिकिटाचा तिढा सुटलेला नाही. खासदार संजय काका आणि जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्यात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. विरोधी पक्षाचा उमेदवार फायनल झाल्यानंतर भाजपचे तिकीट दोन दिवसात निश्चित होणार असल्याचं स्पष्ट झालंय. आगामी काळातील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष अगदी कंबर कसून तयारीला लागलेला आहे. जिल्ह्यात तेवीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी अठ्ठावीस मार्च ते चार एप्रिल या कालावधीत उमेदवारी अर्ज सादर केले जाणार आहेत. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेसकडे वर्षानुवर्ष असलेली जागा भाजपला घेण्यात यश आलंय. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीतही कायम राखण्याचं आव्हान आहे. मात्र भाजपचा सांगलीतील जागेबाबतचा उमेदवारीचा पेच अद्यापही सुटलेला नाही. खासदार पाटील यांना पुन्हा उमेदवारी देण्यावरून पक्षातील नेत्यांनी विरोध यापूर्वीच केलेला आहे. त्यामुळे खासदारांविरोधात अन्य अशी परिस्थिती सध्या आहे. मागील आठवड्यात मुंबईत झालेल्या बैठकीतही पक्षातील काही आमदारांनी संजय काकांच्या उमेदवारीवर आक्षेप घेतलाय. मागील दीड वर्षांपासून भाजपमध्ये दोन गट पडलेत. संजय काका आणि जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. दोन्ही गटांकडून संधी मिळेल तिथे एकमेकांवर कुरघोड्या केल्या जात आहेत. याशिवाय आमदार सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे यांच्याशी मतभेद झालेत. खासदारांकडून सार्वजनिक कार्यक्रमात पक्षातील मंडळींना बोलावलं जात नाही, त्यामुळे त्यांच्या विरोधात पक्षांतर्गत नाराजी वाढली आहे. खासदार भाजपपासून दुरावत असल्याबाबतची तक्रारही वरिष्ठ नेत्यांकडे करण्यात आलेली आहे. सांगलीमध्ये भाजप अंतर्गत सुरू असलेली गटबाजी निवडणुकीच्या तोंडावर भाजपमधील मतभेद थांबायला तयार नाहीत, त्यामुळे भाजपच्या तिकिटाबाबत अद्यापही साशंकता आहे. कृष्णा नदीपात्र कोरडं पडू लागल्यानं शहरात पाणी टंचाई जाणवू लागली आहे. आज संजयनगरसह अनेक उपनगरात पंचवीसहून अधिक टँकरनं पाणी पुरवठा करावा लागला. दरम्यान कोयना धरणातून पाणी विसर्ग सुरू केल्याचं आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी सांगितलंय. हे पाणी सांगलीत शनिवारी सायंकाळपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. सांगलीत कृष्णेचं पात्र कोरडं ठणठणीत पडत गेलंय. वास्तविक पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी महानगरपालिका पाणी पुरवठा विभाग आणि पाटबंधारे विभागानं नियोजन करणं गरजेचं होतं, परंतु त्याबाबत गेल्या चार पाच दिवसांपर्यंत नियोजन केलं नव्हतं. त्यामुळे सांगलीसह आसपासच्या नदीकाठावरील गावांमध्येही पाणी उपसा आणि पुरवठ्याचं नियोजन कोलमडलंय. यामुळे शहरातील पाणी उपशावर परिणाम होऊन sangli कुपवाडमधील पाणी टाक्याही पूर्ण क्षमतेनं भरल्या जात नाहीयेत. परिणामी सांगलीत संजयनगर, काकानगर, शामरावनगरसह अनेक उपनगरात तसेच कुपवाडमधील काही भागात अपुरा व कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. गुरुवारी रात्री संजयनगरातील पाणी टाकी अपूर्ण भरली होती, त्यामुळे सकाळी या भागात पाण्यासाठी नागरिकांना धावाधाव करावी लागली. नागरिकांसह नगरसेवकांचे फोन खणाणल्यानं गुरुवारपासूनच पाण्यासाठी टँकर द्यावे लागले. टँकरवर महिलांसह नागरिकांच्या पाण्यासाठी रांगा लागल्या होत्या. सांगलीतील अनेक उपनगरात तब्बल पंचवीसहून अधिक टँकरनं पाणी पुरवठा करण्याची नामुष्की आली. याबाबत आयुक्त रवींद्र खेबुडकर म्हणाले, नदीतच पाणी नसल्यानं पूर्ण क्षमतेनं पाणी उपसा होत नाही. यासाठी पाटबंधारे विभागामार्फत समन्वय साधून कोयना धरणातून दोन दिवसांपूर्वीच विसर्ग करण्यात आला. हे पाणी शनिवारी दुपारपर्यंत पोहोचण्याची शक्यता.
वसंतदादा पाटील घराण्यानं सांगलीत काँग्रेस जिवंत ठेवली. गेल्या वेळचा अपवाद वगळता सर्व निवडणुकात पक्षाला विजय मिळवून दिलाय. मात्र सांगलीची जागा आता मित्रपक्षाला सोडत आहेत. दादा घराण्याला संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या तडजोडीमध्ये झारीतील शुक्राचार्य असल्याचा आरोप काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं नाव न घेता केला. sangli लोकसभेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी काँग्रेस कमिटीसमोर निदर्शनं करत काँग्रेस कमिटीला टाळं ठोकलं. यावेळी पत्रकारांशी बोलताना विशाल पाटील म्हणाले, सांगलीची जागा मित्रपक्षाला देण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर सुरू आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. या मतदारसंघात बारा वेळा विजय मिळवलेला आहे. गेल्या निवडणुकीत काही अंतर्गत गटबाजी व लाटेत अपयश आलं होतं. ही जागा दादा घराण्यानं जिवंत ठेवून पक्ष वाढवलाय. मात्र दुसऱ्याला जागा सोडणं पक्षाला शोभत नाही. खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे या मतदारसंघात अस्तित्वही नाही. त्यांच्या उमेदवारीची या ठिकाणी अनामत रक्कम जप्त होईल. त्यांना जागा मागणं गैर आहे, पण ही जागा दादा घराण्याची आहे. या तडजोडीमध्ये झारीचा शुक्राचार्य असल्याचा आरोप त्यांनी केला. दादा घराणे संपवण्याचा हा प्रकार सुरू आहे. मध्यंतरी देखील हा प्रकार सुरू आहे. मात्र आम्ही शांत बसणार नाही, दादांची ताकद दाखवणार असल्याचा इशारा विशाल पाटील यांनी केला. ते पुढे म्हणाले, लोकसभेसाठी कदम कुटुंबियात कोण इच्छुक असेल तर त्यांनी सांगावं, आम्ही त्यांच्यासाठी जागा सोडू, त्यांना मदत करू. जर ते इच्छुक नसतील तर त्यांनी उमेदवार सांगावा, आम्ही त्यांचं काम करू, असं स्पष्ट करत विशाल पाटील म्हणाले, पक्षाने आदेश दिल्यास लोकसभा तर काय, ग्रामपंचायत ते राष्ट्रपती पदाच्या निवडणुका लढू, असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेला आहे. तब्बल अठरा गुन्हे नावावर असलेल्या व गुंडगिरी टोळीद्वारे दहशत माजवणाऱ्या पवन्या उर्फ पवन धर्मेंद्र साळुंके यांच्यावर आज मोक्का कारवाई करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी दिली. पवन साळुंके, समर्थ भारत पवार यांच्यासह आणखी दोन अल्पवयीन गुन्हेगारांना मोक्काचा दणका बसलेला आहे. वाल्मिकी वसाहत परिसरात हाणामारी, गुंडगिरी, दहशत माजवणं, धमकी, शिवीगाळ, चोरी, लुटमार असे प्रकार सातत्याने होते. गुंड पवन साळुंके यांनी टोळी जमवून तेथील नागरिकांना त्रस्तही केलं होतं. या विरोधात नागरिकांनी पोलीस ठाण्यात तक्रारी देऊनही कारवाई होत नव्हती. त्याविरोधात नागरिकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला होता. पोलीस अधीक्षक शर्मा यांनी पवन्यासह त्याच्या टोळीची कुंडली काढून त्यांच्या मुसक्या आवळल्या होत्या. टोळी जमवून गुन्हेगारी कारवाई केल्याप्रकरणी वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात पवन्यावर तब्बल अठरा गुन्हे नोंद आहेत. शुक्रवारी त्याच्यासह चौघांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात गुंडगिरी, टवाळखोर, दहशत माजवणाऱ्यांवर कायद्याचा बडगा उगारण्यात येत आहे. निवडणूक काळात गुंडगुंडांचे समूळ उच्चाटन करण्याचा विडा पोलीस दलानं उचललेला आहे. आचारसंहिता काळात काही गुंडांवर प्रतिबंधात्मक कारवाई, सक्रिय टोळ्यांना दणका दिला जाईल. कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणाऱ्यांची गोपनीय माहिती ठेवली आहे. त्यांनी वेळ येताच कारवाईला सामोरं जावं लागेल. गुंडगिरीला रोखण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करून निवडणुका निर्भय व निपक्षपाती वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस दल सज्ज असल्याचं सुहेल शर्मा यांनी सांगितलेलं आहे.
पेठ येथील बॉम्बे रियॉन कंपनीच्या कामगारांनी थकीत वेतन मिळावं या मागणीसाठी ठिय्या आंदोलन केलंय. गेल्या सहा महिन्यांपासून विनावेतन कर्मचारी कार्यरत आहेत. कंपनीच्या व्यवस्थापनानं काही मशिनरी विक्री विक्री करण्याचा निर्णय घेतल्याचं समजताच सर्व कामगार एकत्रित आले आणि व्यवस्थापनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत मशिनरी बाहेर काढण्यापासून व्यवस्थापनास रोखलं. बॉम्बे रियॉन कंपनीमध्ये जानेवारी दोन हजार सतरा ते डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत सातत्यानं उत्पादन कमी झालंय. सतत तोटा होत असल्यानं कामगारांचं वेतन आता करणं अशक्य झालंय. यापूर्वी कामगार प्रतिनिधींनी थकीत वेतन लवकर मिळावं या मागणी व्यवस्थापनाकडे केली होती. या संदर्भात साखर कामगार आयुक्तांकडे मागणी करत पाठपुरावा करण्यात आला होता. यावेळी थकीत वेतन अदा करण्याबाबत कालावधी निश्चित करण्यात आला होता. मात्र गेल्या सहा महिन्यांपासून वेतन न मिळाल्यानं कामगारांनी आज आक्रमक भूमिका घेतली. आमचं वेतन त्वरित द्यावे अशी मागणी कामगारांची होती. प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत दिवसभर भर उन्हात महिलांसह कामगारांनी आंदोलनात भाग घेतला. दिवसभर कंपनीच्या कोणत्याही मशिनरी विक्रीसाठी हलू दिल्या नाहीत. आमचा पगार द्या अशी भूमिका रात्री उशिरापर्यंत ठेवली होती. उपलब्ध असणाऱ्या यंत्रसामुग्रीपैकी अवघ्या चाळीस मशिनी विकणार आहोत. यातून उपलब्ध झालेल्या निधीतून सर्व कामगारांचा थकीत पगार दिला जाईल असं व्यवस्थापनाच्या वतीनं सांगण्यात आलं. मात्र यालाही कामगारांनी श्री अंबाबाई तालीम शिक्षण संस्थेच्या संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये शिवाजी विद्यापीठाच्या लीड कॉलेज अंतर्गत एम्पायर प्रोजेक्ट एक्झिबिशन दोन हजार एकोणीस उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या स्पर्धेमध्ये राज्यातील विविध महाविद्यालयातील एक हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांसाठी आधुनिक उपकरणातून अधिकाधिक प्रगती कशी साधता येईल याचे प्रोजेक्टच्या माध्यमातून मांडलेले आहेत. संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये पार पडणाऱ्या या स्पर्धा इंजिनिअरिंग पदवी व पदविका विभागातील विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांमध्ये तांत्रिक कौशल्य वाढीस लागावे या हेतूने या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये project competition, poster competition, box cricket, treasure hunt इत्यादी स्पर्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रोजेक्टमध्ये शेतीमालाचं उत्पादन वाढवणारे, बागायत शेतीस औषध फवारणी करणारे यंत्र, सौर ऊर्जा वापरून विविध क्षेत्रात उपकरणं चालवणं, प्रोजेक्ट हार्टबीट्स व रक्तातील ऑक्सिजन तपासणारं मशीन, रुग्णवाहिकेसाठी ट्रॅफिकमध्ये automatic signal machine, jumping bicycle असे विविध प्रोजेक्ट स्टार्टअप पासून लघुउद्योग सुरू करण्यापर्यंत बनवण्यात आले होते. या प्रोजेक्टमध्ये एक हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. दोनशेहून अधिक प्रोजेक्ट आणि पन्नासहून अधिक पोस्टर्स घेऊन विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाप्रसंगी व्यवस्थापकीय संचालक सिद्धार्थ भोकरे, प्रशासकीय संचालक पराग इनामदार, संचालक डॉक्टर ए सी भगली, तज्ज्ञ संचालक डॉक्टर एन सी सावगावे यांच्यासह महाराष्ट्रातील विविध महाविद्यालयातून तज्ज्ञ शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं विविध स्पर्धा, जनजागृतीपर कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती नोडल अधिकारी तथा उपायुक्त मोसमी बर्डे यांनी दिली. त्या म्हणाल्या, सतरा मार्चला वक्तृत्व व निबंध स्पर्धा सकाळी दहा ते बारा या वेळेत कस्तुरबाई वालचंद महाविद्यालयात घेण्यात येणार आहेत. लोकशाही बळकट करण्यासाठी माझं मतदान, भारत माझा देश आहे, मी एक जागरूक मतदार, लोकशाहीत नवमतदाराची भूमिका, नैतिकतेने मतदान एक राष्ट्रीय कर्तव्य असे विषय आहेत. विजेत्यांना रोख बक्षिसं देण्यात येणार आहेत. तर चोवीस मार्च रोजी आमराई व बापटमळ्यात चित्रकला स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धा सर्वांसाठी खुल्या आहेत. मतदानाचं आवाहन करणारी चित्र काढायची आहेत. तीस मार्चला सायकल रॅली काढण्यात येणार आहे. तर एकोणीस एप्रिलला run for vote, run for India होणार आहे. याच पद्धतीनं तालुका स्तरावर सहाय्यक निवडणूक अधिकारी स्पर्धा घेतील. जिल्हा परिषद शाळांमध्ये तेवीस मार्चला नो बुक डे ठेवलेला आहे. या दिवशी विद्यार्थ्यांनी दफ्तर न आणता पालकांना शाळेत सोबत घेऊन यायचं आहे. त्यांच्यासमोर मतदान करण्याबाबत मुलं भाषण करणार आहेत. तर सव्वीस मार्च रोजी विद्यार्थ्यांनी शाळेत बसून मतदान करण्याचं आवाहन करणारं पत्र लिहायचं आहे. ते पालकांकडून स्वाक्षरी करून घेऊन जमा करायचं आहे. जिल्हाभरातील शाळांमधून केंद्र, तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रत्येकी तीन उत्कृष्ट पत्र काढण्यात येणार आहेत. हाच पॅटर्न महापालिका, नगरपालिका क्षेत्रातील शाळांमध्ये राबवणार असल्याचं उपायुक्त मोसमी बर्डे यांनी सांगितलेलं आहे.